श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अकरा ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. येता येता श्रावण महिना हा संपत देखील आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवांची उपासना केली जाते. तसेच सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि यामुळे या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत हे भक्तिभावाने केले जाते. तिसऱ्या श्रावणी सोमवारचे व्रत आणि त्याचे महत्त्व जे आहे ते विशेष पूजेमुळे शंकरांच्या वाढत असते. या दिवशी व्रतामुळे भक्तांचे सर्व दुःख त्रास दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने शिवपूजेचे फळ हे दुप्पटपटीने प्राप्त होत असते. या श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी व्रत करून भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण करत असतो. तर या श्रावण सोमवारी तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे हिरवे मूग, म्हणून आपल्याला हिरव्या मुगाची शिवामूठ अर्पण करायची आहे. ही अर्पण करत असताना आपल्याला अखंड हिरवे मूग घ्यायचे आहे, चुकूनही मुगाची डाळ घ्यायची नाही शिवामूठ म्हणून. आणि त्यानंतर बघा, श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून हिरवे मूग अर्पण करण्यामागे भगवान शिवांचे प्रसन्न करण्याचे आणि त्यांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी धार्मिक श्रद्धा आहे. मूग हे आरोग्य, ताजेपणा, सदाचाराचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच ते अर्पण केल्याने शरीर निरोगी आणि प्रसन्न राहतं. या म्हणूनच या दिवशी महादेवांना हिरवे मूग जे आहे ते शिवामूठ म्हणून अर्पण केले जातात. यामुळे भगवान महादेव, माता पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे की काही प्रभावी उपाय आहेत. ते आज या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. उद्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिव मंदिरातून घरी आणा ही एक वस्तू, घरामध्ये पैसा येईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कर्ज फिटेल, घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहे, कोणत्या वेळेत आणायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती नेव नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला तिसऱ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही शिवमंदिरामधून ही एक वस्तू आहे ती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि त्या वस्तूचं तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा सात्विक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यामधील सर्व दुःख समस्या ह्या नष्ट होतील. तर बघा, प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगत आहे. तर बघा, प्रत्येक दिवशी आपल्याला भगवान महादेवांची पूजा करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच किमान श्रावण महिन्यातील सोमवारी तरी भगवान महादेवांची उपासना व्रत करावे, जेणेकरून भगवान महादेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि बघा तो वर्षभर आपल्या पाठीशी राहावे. त्या घरामध्ये उद्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करेल. आणि बघा, जेव्हा महादेवांसोबत आपण जेव्हा माता पार्वतीची पूजा करतो त्यासोबतच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील गरिबी दरिद्रता दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत तुम्हाला पैशाची अडचण असेल, तुमच्याकडे पैसे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, सतत इतर लोकांकडून तुम्हाला पैसे उसने घ्यावे लागत असतील किंवा मग तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, हे कर्ज क गाडीचं असो, मग घराचं असो, जमिनीचं असो, पण ते त्याचं तुम्हाला परतफेड करायचं आहे, तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल फेडीसाठी त्याच्या, तर हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काही ना काहीतरी आर्थिक अडचणी तुमच्या आयुष्यात येतच असतील, घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, व्यवसायात अडचणी येत असेल, म्हणजेच तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नसेल, यामुळे घरातील हवा तसा पैसा येत नाही, आला तर तो टिकत नाही. तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही आणि बघा, प्राप्तदायी लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसा असणे असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी असणं देखील गरजेचं असतं. किंवा मग घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम, एकोपा, आनंद आणि सकारात्मक वातावरण असणे याला लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. जेव्हा हे सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असतं तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये आजारपण येत असतील, घरामध्ये कोणतंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होत नसेल तर उद्या तुम्ही तिसऱ्या श्रावणी सोमवारी हा उपाय आवर्जून करा. उपाय तुम्हाला सांगणार आहे तो अतिशय प्रभावी शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पैसा येईल, दर दरिद्रता, कर्ज हे आहे ती फिटेल आणि कुटुंबाची भरभराटी होईल. काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि म्हणून बघा, श्रावण सोमवारी केलेले उपाय कधी वाया जात नाहीत. भगवान महादेवांच्या कृपेने ज्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं दूध आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. यामुळे आपलं शरीर स्वच्छ होईल, श्रावण महिन्यासारखे पवित्र होईल आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाईल आणि आपल्याला आपल्या उपायाचं शीघ्र फळ प्राप्त होईल. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. पांढरी फुलं, त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचं, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर लगेच हा तुम्ही उपाय केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करताना तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा मग इतर कोणत्याही धातूचा लोटा घ्या तुम्ही, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा गाईचं दूध टाकायचे, अकरा हिरवे मूग टाकायचे आणि पांढरी फुलं, बेलाची पानं ही देखील सोबत घ्यायची आहेत. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. आपल्या दोन्ही हाताने हे जल ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पहा, शिवपुराणामध्ये असं म्हटलं आहे की जो व्यक्ती भक्तिभावाने एक लोटा जल महादेवांना अर्पण केलं तर त्या व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून जे जल जे आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं. जे काही तुम्ही बेलाची पानं, फुलं, पांढरी ती घेऊन गेलेलं आहेत ती महादेवांना अर्पण करायची आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान नामस्मरण करायचं शिवशंकरांचं आणि नामस्मरण करून झाल्यानंतर शिवलिंगावरती ज्याने कोणी धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल तर एक धोत्र्याचं फळ जे आहे ते शिवलिंगावरती उचलून घ्यायचं आहे. या दिवशी सोमवार असल्यामुळे अनेक जण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी धोत्र्याची फळं, बेलफळं, बेलाची पानं अर्पण करत असतात. त्यामुळे तुम्हाला सहज शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ मिळून जाईल. एक धोत्र्याचं फळ घेऊन तुम्हाला उचलून घ्यायचं आणि ते हे जे फळ घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा भस्म घ्यायचा आहे. भस्म हा महादेवांना अतिशय प्रिय आहे म्हणून थोडासा भस्म घ्यायचा. तुमच्याकडे भस्म नसेल तर तुम्ही मग आपण देवघरामध्ये अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती पडते ती घ्यायची आहे आणि त्या फळाला संपूर्ण लावायची, भस्म किंवा विभूती लावायची. आणि यानंतर तुम्हाला एक पिवळ्या रंगाचं किंवा मग रांग लाल रंगाचा, पांढऱ्या रंगाचा कुठलाही तुम्ही कपडा घेऊ शकता आणि हे फळ बांधायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. ते फळ जे आहे आपल्याला उजव्या हातामध्ये पकडून अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे धोत्र्याचं फो फळ जे आहे ते तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती आतल्या साईडनी किंवा बाहेरच्या साईडनी जिथे कुठे बांधायला जागा असेल तर तिथे बांधून द्यायचं. आणि बघा, धोत्र्याचं फळ जे आहे ते शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण भक्तिभावाने ब हे जे फळ महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपली सर्व पाप दुःख नष्ट होतात, मोक्षाचा मार्ग मिळतो. आणि जेव्हा आपण शिवलिंगावरतून हे फळ उचलून घरी आणतो त्यावेळेस हा जो उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती जी आहे ती इडापिडा आहे, दरिद्रता, नजरबाधा ही घरातून नष्ट होते आणि आपल्या कुटुंबावर वाईट संकट येत नाहीत. तसेच आपल्या घरामध्ये चहूबाजूनी पैसा येऊ लागतो, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते आणि हळूहळू आपल्या घराची आर्थिक समस्या दूर होतात. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा बघा आपल्या घरात आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहत असतात. आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात. ते आपल्या घराचं आपलं वाईट कसं होईल याचाच प्रयत्न करत असतात. परंतु जेव्हा बघा तुम्ही दोस हे धोत्र्याचं फळ मुख्य प्रवेशद्वारावर ठेवता तेव्हा कोणताही शत्रू आपलं कधीच काही वाईट करू शकत नाही, आपल्या घराचं काही वाईट करू शकत नाही. कारण ह्या धोत्र्याच्या फळामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्याची सर्वात जास्त दैवी शक्ती असते आणि भगवान महादेवांचा या मध्ये आशीर्वाद असतो. म्हणून यामध जो उपाय आहे तुम्हाला तिसऱ्या श्रावणी सोमवारी आवर्जून करायचा आहे. जर शिवलिंगावरती एकही धोत्र्याचं फळ नसेल तर तुम्ही स्वतः घरून धोत्र्याचं फळ घेऊन जा, ते महादेवांना अर्पण करा. तुमची पूजा करून झाल्यानंतर ते पुन्हा तिथून उचलून घरी घेऊन यायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही शेवटच्या म्हणजे चौथ्या श्रावणी सोमवारी सुद्धा हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा सात्विक उपाय आहे, नक्की करा, याचं तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर तिसरा श्रावण सोमवारची शिवामूठ ही हिरवे मूग आहे, यामुळे या दिवशी एकवीस हिरव्या मुगांचा उपाय करायचा. हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, अगदी तुम्ही प्रयत्न करताय पण ती पूर्णच होत नाही तर बघा, किंवा खूप महत्त्वाचं काम आहे जे अडलेलं आहे, पूर्ण होत नाही, तुम्हाला यश मिळत नाही, तर कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्ही एकवीस मुगां हिरव्या मुगांचा उपाय करू शकता. तिसऱ्या सोमवारी हा नक्की करा. तुम्ही तो तो घरी केला तरी चालेल किंवा मग मंदिरात जाऊन केला तरी चालेल. उपाय हा अतिशय सोपा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरामध्ये जर करणार असेल तर एक दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची. यानंतर एकवीस मूग आहेत ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. एक हिरवा मूग हातामध्ये घ्यायचा, एक वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा आणि हे मूग आहे तो शिवलिंगावरती अर्पण करायचा. परत दुसरा मूग घ्यायचा, परत मंत्र म्हणायचा, परत अर्पण करायचा. असे करत तुम्हाला एकवीस वेळा हा मंत्र म्हणून हे मंत्र म्हणत म्हणत हे मूग शिवलिंगावर अर्पण करायचे आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची. संपूर्ण दिवसभर हे मूग तसेच राहू द्या, दुसऱ्या दिवशी तुम्ही काढून ते निर्माल्यात टाकून द्या. अशा प्रकारे एकवीस हिरव्या मुगाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. मंदिरात जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर आवर्जून तुम्ही हा उपाय करा, कारण सकारात्मक लहरी या मंदिरात जास्त जागृत असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती जागृत मनाने भक्तिभावाने येत असतो, म्हणून तिथे केलेले उपाय जे आहेत ते कधी वाया जात नाहीत. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी करू शकता. अशा प्रकारे हे दोन्ही उपाय तुम्ही तिसऱ्या श्रावणी सोमवारी करायचे आहेत. तर जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल, तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर दोन्हीही उपाय त्यांना करता येणार नाही. इतर कोणीही केले उपाय तरी चालेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.